दुसऱ्यांदा नाटक बघायचं योग आला, गोष्ट संयुक्त मानापमानाची. खरं सांगायचं तर 100 वर्षापूर्वी हा इतिहास सगळ्या कलाकारांनी इतका सुंदररित्या परत आमच्यासमोर उलगडलाय की जरा शब्दच नाही आहेत माझ्याकडे बोलण्यासाठी. त्यातली सगळी गाणी, त्या सगळ्यांचं एकत्र येणारी केमिस्ट्री इतकी सुंदर आहे, इतकी अफाट आहे की आम्हा सगळ्यांना जे प्रेक्षक खुर्चीवर बसले ते सगळे 100 वर्षापूर्वी जातात. हा इतिहास प्रत्येकाने बघावा अशी सगळ्यांना विनंती करतो. आणि खरंच अभिराम सर, श्यामराज आणि सगळेच गाणारे नट, काम करणारे नट, सगळ्यांनी अप्रतिम काम केलं आहे. खरंच तुम्ही सर्वांनी या आणि हे संगीत नाटक आपल्याला उचलून धरायचं आहे. म्हणून तुम्हाला आवाहन करतो की सगळ्यांनी येऊन हे नाटक नक्की बघा.
गोष्ट संयुक्त मान अपमानाची हा प्रयोग आम्ही आज बघितला, पहिल्यांदा नाही, अनेकदा बघितला. ही कलाकृती बघताना दरवेळेला डोळ्यात पाणी असतं आणि तेवढंच हसवतं सुद्धा आणि तेवढंच मनोरंजन पण करतं. आणि ही कलाकृती आजच्या जनरेशनच्या, मागच्या जनरेशनच्या आणि पुढच्या जनरेशनच्या प्रत्येकाने बघण्याजोगी आहे. हे नाटक नक्की बघा असं मी तुम्हाला आदराची विनंती करतो.